नमस्कार अमर भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. बरं, गाव कुठलं तुमचं?
शिवणी.
हा?
शिवणी.
शिवणी का? शिक्षण किती झाले?
12वी.
12वीच्या नंतर शिकलो नाही काय?
नाही काय.
का बरं?
म्हणजे काय, ती 12वी शिकणं अवघड झालं तर पुन्हा पुढे कुठं शिकू?
कसं काय अवघड झालं तर?
म्हणजे आजारानं हे ना त्यांना सगळं.
कुठला आजार होता तुम्हाला?
हातपाय वडणे, सगळं शारीरिक आजार सगळा.
शारीरिक आजारामुळे.
तेव्हाच मरत होतो 12वीत.
का बरं?
आजार.
आजारामुळं. काय स्वप्न वगैरे होते का शिकून पुढं काय करायचं वगैरे?
नाही. बसलेलं उठता नको वाटतं वाटतं ना, आता स्वप्न कशाचे? तवाच तवाच गेलो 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 असतो तर बरं झालं असतं वाटलं.
का बरं हो? असं का म्हणायला हो? सगळं तर व्यवस्थित आहे सगळं, असं का म्हणायला? आता माझ्याकडे येऊन तुम्हाला 2-3 महिने झाले, नंबर एक जेवण करून व्यवस्थित राहिला, कसलाही तुम्हाला त्रास नाही.
ते शरीराच्या आजारामुळे.
शरीर पण आजार नाही हो तुम्हाला. तुम्हाला एक भास आहे त्या गोष्टीचा की तुम्हाला काहीतरी त्रास आहे म्हणून. तुमच्या शरीराला कसली इजा झालेली नाही किंवा तुम्ही आतमधून पण तुम्हाला काही त्रास होत नाही. तुम्हाला वाटतंय असं तुमचं सगळं काय आम्ही चेक केलंय, तुम्हाला कसलाच त्रास नाही, फक्त उगा मानसिक त्रास आहे थोडाफार. त्याच्यातून तुम्ही बाहेर निघायचा प्रयत्न करा. तुमचे काय स्वप्न होते, तुम्हाला पुढे काय करायचं आहे, घराकडे जायचं आहे, पुण्याला तर कधी कधी म्हणता IT company जायचं आहे. IT company जाऊन काय करणार होता तुम्ही?
काय पैसे बिसे कमवायचे, दुसरं काय.
IT company 12वीवर जॉब लागतो का?
ते मग तेवढं माझा कुठलं तेवढं माहीत.